आशिवाय आज भारतीय जनता पार्टीने अत्यंत सामान्य तळागाळातून आलेल्या एका सामान्य कार्यकर्त्याला एक तिकीट देऊन हे पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे की भारतीय जनता पार्टी ही जनतेची पार्टी आहे त्यामुळे जनतेचा आशीर्वाद पाहून सोबत कायम मी एकच हे जे सांगितलं की यांनी आमदार असताना मायशिरसमध्ये गोरगरीब जनतेसाठी प्रामाणिकपणे मनापासून काम केलेलं आहे इथे जनता दरबार घडवलेला आहे आपल्या हक्काचा एक मोठं प्रतिनिधी आहे अशी जनसामान्यांमध्ये भावना आहे आणि सोलापूरमधूनही आता सगळ्या जणांचा एक चांगला प्रतिसाद मिळतो आहे आपलाच विकास होणार आहे अशी सगळ्यांना खात्री आहे एका अशा पद्धतीने जेव्हा म्हटलं जातं की तुम्ही कशा पद्धतीने बघता काय स्वातंत्र्य परंतु आपण राजकारणात लोकांचा विकास करण्यासाठी लोकांच्या हक्कासाठी आलेल्या